आठ आणि नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती धर्मवीर संभाजी तलाव अर्थात कंबर तलाव रोड ओव्हरब्रिजच्या डागडुजीच्या कामामुळं सोलापुरातील रेल्वे आणि रस्ते वाहतुकीवर होणारे परिणाम याप्रमाणे. मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागातील सोलापूर वाडी विभागात विजयपूर रोड हायवेवर ओव्हरब्रिज देखभालीचं काम होणार असल्यानं शनिवारी सहा डिसेंबर रोजी सायंकाळी चार वाजून दहा मिनिटे ते सायंकाळी सात वाजून दहा मिनिटे असे तीन तास रेल्वेचा ब्लॉक घेण्यात येणार आहे. रेग्युलेशन्स सोलापूर हसन एक्सप्रेस तिच्या निर्धारित वेळेच्या वीस मिनिटांनी नियंत्रित केली जाईल. सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ब्लॉकची वेळ रात्री सव्वा अकरा ते दुपारी सव्वा दोन, तीन तास. रेग्युलेशन्स विजयपूर रायचूर एक्सप्रेस तिच्या निर्धारित वेळेच्या एक तास पंचेचाळीस मिनिटांनी नियंत्रित केली जाईल. सोमवारी आठ आणि मंगळवारी नऊ डिसेंबर रोजी ब्लॉकची वेळ सायंकाळी चार दहा ते सायंकाळी सात दहा, तीन तास. रेग्युलेशन्स कन्याकुमारी पुणे एक्सप्रेस तिच्या निर्धारित वेळेच्या दोन तासांनी नियंत्रित केली जाईल. Bhubaneswar C S M T Mumbai Konark express तिच्या निर्धारित वेळेच्या एक तास तीस मिनिटांनी नियंत्रित केली जाईल. कलबुर्गी दौंड स्पेशल तिच्या निर्धारित वेळेच्या पंचेचाळीस मिनिटांनी नियंत्रित केली जाईल. सोलापूर हसन एक्सप्रेस तिच्या निर्धारित वेळेच्या वीस मिनिटांनी नियंत्रित केली जाईल. बागलकोट म्हैसूर बसवा एक्सप्रेस तिच्या निर्धारित वेळेच्या तीस मिनिटांनी नियंत्रित केली जाईल. रस्ते वाहतुकीवरील आकुंचन. सोलापूर शहर अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार पत्रकार भवन चौक ते जुना विजापूर नाका मार्गावर आठ आणि नऊ डिसेंबर रोजी दुपारी तीन ते रात्री आठ वाजेपर्यंत सर्व प्रकारची रस्ते वाहतूक बंद राहील. पर्यायी रस्ते मार्गांच्या तपशिलासाठी सोलापूर शहर वाहतूक पोलीस अधिकाऱ्यांच्या सूचनांचं पालन करा, असं आवाहन करण्यात आलं आहे.